गंगापूर तालुक्यातील लासूर स्टेशनचे माजी उपसरपंच व कै अंबादास भाऊ व्यवहारे प्रतिष्ठानचे अध्यक्ष गणेश व्यवहारे यांनी आपल्या वाढदिवसानिमित्त रुग्णवाहिका व रुग्णसेवार्थ लोकार्पण केले. या लोकार्पण सोहळ्यासाठी प्रमुख उपस्थिती डॉक्टर बन्सीलाल बंब, पंचायत समिती उपसभापती संपत छाजेड, माजी जिल्हा परिषद सदस्य अनिल जाधव, सुरेश मुणोत, आमदार प्रशांत बंब यांचे स्वीय सहाय्यक रजाक पठाण, विश्वनाथ बारसे, प्रीतमकुमार मुथा, प्रतीक चंडालिया, कृषी उत्पन्न बाजार समिती संचालक महेंद्र पांडे, बाजार समितीचे सुनील पाखरे, ज्ञानेश्वर वाघचौरे, माजी ग्रामपंचायत सदस्य नारायण वाकळे, नारायण ठोळे, राजाभाऊ गायकवाड, अशोक सौदागर, मोहसिन बागवान, संतोष जाधव, नितीन कांजुने, अमोल सिरसाट, अमोल काळे, संतोष सोमनी आदींची प्रमुख उपस्थिती होती. लासूर स्टेशनची वाढती लोकसंख्या, परिसरात होणारे रेल्वे व रस्ते अपघात यामुळे लासूर स्टेशनला रुग्णवाहिकेची मोठी गरज होती. ही गरज ओळखून सामाजिक कार्यासाठी नेहमीच पुढाकार घेऊन कार्य करणारे गणेश व्यवहारे यांनी आपल्या वाढदिवसानिमित्त रुग्णवाहिका लोकार्पण केली. तसेच लवकरच काही अंबादास भाऊ व्यवहारे प्रतिष्ठानच्या वतीने स्वर्गरथ लोकार्पण करणार असल्याचे व्यवहारे यांनी सांगितले. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन ज्ञानेश्वर वाघचौरे, प्रास्ताविक प्राध्यापक शशिकांत सांगवीकर तर आभार प्रदर्शन प्राध्यापक अशोक मस्के यांनी केले. या कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी विजय खरोटे, दिनेश व्यवहारे, अनिल घोडके, योगेश व्यवहारे, वाल्मिकी बळी, उमेश व्यवहारे, बाबासाहेब कराळे, निलेश व्यवहारे, राजू सोनवणे, मनोज पोळके आदींनी परिश्रम घेतले. या कार्यक्रमासाठी परिसरातील डॉक्टर व नागरिक मोठ्या प्रमाणात उपस्थित होते.